त्या वार्षिक वेळापत्रकानुसार आपल्या राज्यातल्या शाळांचं वार्षिक वेळापत्रक राहणार आहे. हे हा मुद्दा एक तुम्ही नोट करून घ्या. म्हणजे मग तुम्हाला उन्हाळ्याच्या एवढ्या तापमानामध्ये विदर्भातले, नागपूर जिल्ह्यातले विद्यार्थी शाळेत येऊ शकतील का, मग त्यांना कूलरची व्यवस्था कोण करेल, मग त्यांना पाण्याची व्यवस्था कोण करेल, हे सगळे मुद्दे आता बाजूला राहणार आहेत. तुम्हाला ते करावं लागणार आहे, त्याची पूर्वतयारी तुम्हाला आतापासून करावी लागणार आहे आणि मानसिकदृष्ट्या पण तुम्हाला ते तयार व्हावं लागेल. दुसरा मुद्दा अभ्यासक्रमाचा. सीबीएसईचा अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकं हे राज्यामध्ये जसेचे तसे लागू होणार नाही. फक्त गणित आणि विज्ञान ह्या दोनच विषयाचे पाठ्यपुस्तकं थोड्या फेरबदलासह, त्याच्यात काही फेरबदल होईल, जसेचे तसे नाही. गणित आणि विज्ञानाचे पाठ्यपुस्तकं राज्य मंडळातर्फे, बालभारतीतर्फे तयार होतील. सीबीएसईचा पूर्ण पॅटर्न राहील आणि राज्याच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये काही बदल केले जातील. राहिला इतर विषयाचा पाठ्यक्रम किंवा पाठ्यपुस्तक, ते सुद्धा बालभारती तयार करणार आहे. ते पाठ्यपुस्तकं सीबीएसईचे राहणार नाही. हा विषय आणि पाठ्यपुस्तकाचा मुद्दा झाला. तिसरा महत्त्वाचा मुद्दा मूल्यमापन पद्धती. मूल्यमापन पद्धती ही आता ज्याप्रमाणे आपण आकारिक आणि संकलित मूल्यमापन करतो त्या प्रकारचीच राहणार आहे, पण ती सीबीएसईच्या धर्तीवर राहणार आहे. सर्वकष सातत्यपूर्ण मूल्यमापन आपण जे वर्षभर करतो मुलांचं, ते सीबीएसईच्या मूल्यमापनाच्या हिशोबाने राहणार आहे. हे तीन तीन महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांना ते सांगायचे आहे. चौथा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याची जी अंमलबजावणी आहे ती या नवीन सत्रापासून सुरू होत आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ला शासनाने एक शासन निर्णय जारी केलेला आहे की नवीन शैक्षणिक धोरणाची आणि त्या अनुषंगाने इतर बाबींची पूर्तता करण्यासाठी टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्याबाबत सोळा एप्रिलचं परिपत्रक शासन निर्णय आहे. तर यावर्षी पहिल्या वर्गाचा अभ्यासक्रम बदल बदलणार आहे आणि त्याची अंमलबजावणी आता नवीन सत्रापासून सुरू होणार आहे. आणि नवीन पॅटर्न मध्ये आपला जो जुना पॅटर्न होता दहा अधिक दोन अधिक तीन, तो आता संपलेला आहे.
या शासन निर्णयानुसार एन ई पी दोन हजार वीस नुसार पाच तीन तीन चार हा नवीन पॅटर्न आता आपल्या राज्यामध्ये लागू झालेला आहे. लागू होणार नाही, लागू झालेला आहे, कारण शासन निर्णय जारी झालेला आहे. तर मग हे जे टप्पे आहेत, या टप्प्यामध्ये आपल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये कोणत्या टप्प्याचं शिक्षण आपल्याला द्यावं लागणार आहे, त्याचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, त्याचं पाठ्यपुस्तक कसं असणार आहे, शिक्षकांचे प्रशिक्षण कसे होणार आहे, कोण आयोजन करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्यांना माहीत असायला पाहिजे. म्हणून याच्यावर आपण गांभीर्याने लक्ष द्या. चौथा एक महत्त्वाचा मुद्दा, पाचवा मुद्दा, आपल्या वार्षिक सुट्यांचं नियोजन. आपल्या शाळा संहिता नियमावलीनुसार वार्षिक सुट्यांचं नियोजन ठरवण्याचे अधिकार हे जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना असायचे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आपण त्या वार्षिक सुट्यांचं नियोजन करायचं. परंतु आता प्रत्येक गोष्ट, मग तो सुट्यांचा विषय असो, शाळा सुरू होण्याचा असो की शाळा बंद होण्याचा असो, वरिष्ठांकडून निर्णय लादले जात आहे. हळूहळू तुम्हाला ते मानसिकदृष्ट्या तयारीला तयारी करायला ते सुचवत आहे. आता एक परिपत्रक आलं की महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शाळा ह्या पंधरा जून रोजी सुरू होतील. पंधरा जूनला रविवार असेल तर सोळा जूनला होतील. याच्यात काहीही नवीन नाही, हा जुनाच आदेश आहे. पण विदर्भातील शाळा ह्या तेवीस जून पासून सुरू होतील. याच्या आधी दोन वर्षाआधी शासन निर्णय आला, तीस जून पासून विदर्भातील शाळा सुरू होतील आणि तीस जूनला रविवार आला तर एक जुलै पासून सुरू होतील. आणि त्याच्या आधी दोन हजार सात मध्ये गेलो आपण, जो हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेला होता सुट्यांचा, तेव्हाचा शासन आदेश आहे की महाराष्ट्रातील शाळा पंधरा जून पासून सुरू होतील आणि विदर्भातील शाळा ह्या सव्वीस जून पासून सुरू होतील. दरवर्षी सव्वीस जून पासून शाळा सुरू होत होत्या, कोणालाच काही आपत्ती नव्हती, सर्वांना त्याची सवय झालेली होती. परंतु मागील शिक्षण मंत्री दीपक केसर केसरकर यांच्या बालहट्टामुळे नवीन शासन आदेश निर्गमित झाला, तीस जून पासून शाळा सुरू होण्याचा. पहिल्या वर्षी तीस जूनला शाळा सुरू झाल्या आणि पुढच्या वर्षी तीस जूनला रविवार आल्यामुळं एक जूनला एक जुलैला शाळा सुरू झाल्या मागच्या वर्षी. आता सरकार बदललं, पुन्हा नवीन शिक्षण मंत्री आले आणि पुन्हा त्यांनी नवीन प्रयोग सुरू केला, तेवीस जूनला शाळा सुरू झाली. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या सुट्यांचं नियोजन आधीच केलेलं आहे.
तुमच्या जिल्ह्यातील शाळांचा शेवटचा दिवस कोणता ते तुम्ही आधीच ठरवलेला आहे. पुढच्या सत्रामध्ये तुमच्या जिल्ह्यातली शाळा आधीच्या शासन निर्णयानुसार तीस जूनला सुरू होईल हे आधीच तुम्ही ठरवलेलं आहे आणि शहात्तर सुट्यांचं नियोजन तुम्ही वार्षिक केलेलं आहे. आता हा जो शासन निर्णय परिपत्रक आलेला आहे ते म्हणतात की आता तीस जून नाही, तेवीस जूनला शाळा सुरू करा, म्हणजे सात दिवस आधी सुरू करा. मग सात दिवस आधी सुट्ट्या का नाही लागल्या तुम्हाला? तुम्ही नियोजन तीस जूनला सुरू करण्याचं केलेलं आहे, शहात्तर सुट्ट्या मॅनेज केल्या, पण ते आता सात दिवस आधी शाळा सुरू करा म्हणजे तुम्हाला सात दिवस आधी शाळेत जायचं आहे, म्हणजे तुमच्या सात दिवसाच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या उपभोगण्यापासून तुम्हाला वंचित करण्यात आलं आहे. मग एकाही संघटनेने आजपर्यंत या विषयावर तोंड उघडलेलं नाही, त्याच्यात आपली संघटना सुद्धा आहे. तुमचा हा जो लास्ट वर्किंग डे आहे चौदा मे, हा कमी होऊन हा सहा किंवा सात मे व्हायला पाहिजे होता, पण आपण मागणीच केली नाही, आपण आवाजच उचलला नाही, त्यामुळे आज अकरा मे आलेला आहे.